राज्यातील शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात यावी, तसेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मानधन देण्याचे केलेल्या वाद्याचा महायुतीला विसर. राज्य सरकारकडून आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे शिवसेनेतर्फे क्या हुआ तेरा वादा असे गाणे म्हणत निवेदन. सोयगाव येथील तालुका प्रमुख व शहरातील शहर प्रमुख रवींद्र काटोले यांच्या मार्गदर्शनाखाली गावागावातील ग्रामपंचायतचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये तसेच तहसील कार्यालयामध्ये जाऊन दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात यावी यासाठी महायुती सरकारच्या विरोधात निवेदन देण्यात आले. राज्य सरकार अस्तित्वात येण्यापूर्वी महायुतीने गोरगरीब शेतकऱ्यांना शेतकरी कर्जमुक्त करू, तसेच लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये प्रति महिना देऊ असे आश्वासनही दिले होते. मात्र हे आश्वासन धूळखात पडले असून पक्षाच्या वतीने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार राज्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत तालुका स्तरावर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख दिलीप मचे यांच्या नेतृत्वाखाली सोयगाव तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार प्रतापसिंह बोहरी यांना हे निवेदन देण्यात आले.